लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
दहा वर्ष उलटली तरी विशालदादांनी अद्याप शेतकऱ्यांची बिलं दिलेली नाहीत. म्हणजे ते लोकसभेच्या रणांगणातले संजय काका पाटील हे तर कारखाना हडपणारे आणि बुडवे अशा दोन्ही पदव्या त्यांना लावाव्या लागतात. त्याचबरोबर जिल्ह्यातल्या अनेक वादग्रस्त जमिनी विकत घेणं, केवळ जमिनी विकत घेणं, प्लॉट पाडणं, कारखाने विकत घेणं हाच ज्यांचा धंदा आहे, अशा संजय काकांना सुद्धा या निवडणुकीमध्ये शेतकरी मतदार धूळ वाढल्या, डिझेल वाढलं, मजुरी वाढली, पाणीपट्टी वाढली, लाईट बिल वाढलं, हे सगळं वाढलेलं असताना मात्र ऊसाच्या एफ आर पी भरघोस वाढ होताना दिसत नाही. खरं तर ऊसाचा दर प्रतिटन पाच हजार असला पाहिजे. आकारी, म्हैसाळ, टेंभू या योजनांचं काही प्रमाणात काम राहिलेलं आहे आणि जत जतचा संख उंदी परिसर हा शेतीच्या पाण्यापासून वंचित आहे. त्या शेतीच्या त्या परिसरातल्या शेतीला कसं पाणी देता येईल यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. एकंदरीत सांगली जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही रस्त्यावरच्या लढाईबरोबर संसदीय लढाई लढण्यासाठी सज्ज झालेलो आहे आणि ती संसदीय लढाई लढण्यासाठी जिल्ह्यातल्या मतदारांनी
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते व सांगली जिल्हा लोकसभेचे उमेदवार महेश खराडे पलूस येथे आले असता पत्रकारांशी बोलताना लोकसभेचे उमेदवार विशाल पाटील व संजय काका पाटील यांच्यावरती कडाडून टीका केली. यावेळी बोलताना महेश खराडे म्हणाले.
इलेक्शन झाल्या झाल्या देणार अशा पद्धतीचं स्टॅम्पवर लिहून घेतलं होतं, मात्र त्याला पाच वर्षे उलटली तरी अद्यापही त्यांनी तेरा चौदाची शेतकऱ्यांची बिलं दिलेली नाहीत. म्हणजे तेरा चौदा ते दोन हजार चोवीस. त्यामुळे या बुडव्यांना शेतकऱ्यांनी लोकसभेच्या रणांगणातले संजय काका पाटील हे तर कारखाना हडपणारे आणि बुडवे अशा दोन्ही पदव्या त्यांना लावाव्या लागतात. त्याचबरोबर जिल्ह्यातल्या अनेक वादग्रस्त जमिनी विकत घेणं, केवळ जमिनी विकत घेणं, प्लॉट पाडणं, कारखाने विकत घेणं हाच ज्यांचा धंदा आहे, अशा संजय काकांना सुद्धा या निवडणुकीमध्ये शेतकरी मतदार धूळ चारल्याशिवाय आम्ही गेली पाच वर्ष शेतकऱ्यांसाठी लढतोय. ऊस बिल असेल, दूध असेल, द्राक्ष बेदाणा असेल, जिल्हा बँकेच्या माध्यमातून निर्माण झालेले प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या जगण्या मरण्याशी निगडीत असणाऱ्या प्रत्येक प्रश्नावर स्वाभिमानी लढलेले आहे आणि जिंकलेले आहे. आणि त्यामुळे जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारांना माझं आव्हान आहे की तुम्ही राजकारण थोडंसं बाजूला ठेवा, गट तर थोडंसं बाजूला ठेवा. जो आपल्यासाठी लढतोय, आपल्यासाठी तुरुंगात जातोय, आपल्यासाठी लाट्याकाट्या खातोय, आपल्यासाठी गुन्हे दाखल करून घेतोय आणि म्हणून जो प्रश्नावर आपला साथी आहे, आपला सोबती आहे, अशा सोबत्याला, अशा साथीला आपण या लोकसभेच्या रणांगणामध्ये सहकार्य करावं, मतदार करावं, मतदान करावं. आणि ही निवडणूक आम्ही एक वोट एक नोट या तत्वावरच लढतोय, कारण आमच्याकडे पैसे नाहीत. मी सामान्य कुटुंबातला आहे, सामान्य शेतकरी कुटुंबातला आहे. मी साखर कारखान्याचा चेअरमन नाही, बाजार समितीचा सभापती नाही, माझा कुठला मोठा उद्योग नाही. तर एका सामान्य कुटुंबातला एक शेतकरी मुलगा आपल्यासाठी लढतोय, लोकसभेच्या रणांगणात उतरलेला आहे, त्याला आप त्याच्या झोळीत तुम्ही मताचं दान टाका आणि एक वोटही टाका, अशा पद्धतीचं आव्हान मी या निमित्तानं करीत आहे.